आपण मोठ्या बातमीने करूया. मुंबईत आयोजित राष्ट्रीय स्तरावरील महिला आयोग परिषदेनंतर मुख्यमंत्र्यांनी राज्यातील राजकीय घडामोडींवरती भाष्य केलेलं आहे. गुरुवारी राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी जात भेट घेतलेली होती आणि या भेटीबाबत मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलेलं आहे. राज ठाकरेंनी भेट घेऊन ट्रॅफिकच्या संदर्भात मला काही सूचना केलेल्या आहेत. राज ठाकरेंनी दिलेल्या सूचनांचं मी स्वागत करतो आणि त्यांचा गांभीर्यानं विचार करू असंही ते म्हणालेले आहेत. तसंच अशा प्रकारे ट्रॅफिकच्या संदर्भात कोणीही सूचना करत असेल तर त्यांचं स्वागत आहे असंही फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान उपराष्ट्रपती पदासंदर्भातली निवडणुकीच्या मुद्द्यावरती uddhav Thackeray आणि शरद पवारांना फोन केला असंही मुख्यमंत्री म्हणाले. सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, त्यांना तुम्ही समर्थन द्यावं असं सांगितल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
उघाड पडल्याबरोबर अशा प्रकारचे जे काही त्या ठिकाणी आपल्याला सुधारण्याचे इंटरव्हेन्शन्स करायचे आहेत ते आम्ही करणार आहोत. त्याची तयारी आम्ही केलेली आहे आणि निश्चितपणे काल काही सूचना श्रीमान raj Thackeray यांनी मला ट्रॅफिकच्या संदर्भात त्या ठिकाणी केलेल्या आहेत. चांगल्या सूचना आहेत, जरूर त्या सूचनांचा विचार आम्ही करू. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सन्माननीय उद्धव ठाकरेजी आणि सन्माननीय शरद पवारजी या दोघांनाही फोन केला होता आणि मी त्यांना विनंती केली की उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णनजी हे महाराष्ट्राचे मुंबईचे मतदार आहेत, आपले राज्यपाल आहेत, त्यामुळे महाराष्ट्राच्या एका मतदाराला तुमच्या दोन्ही पक्षांनी त्या ठिकाणी समर्थन द्यावं अशा प्रकारची विनंती मी त्यांना केली. त्यांनी मला बोलताना उद्धवजींनी सांगितलं की आम्ही सगळ्यांची चर्चा करू. शरद पवार साहेबांनी सांगितलं की विरोधी पक्षांनी उमेदवार उभा करण्याचा निर्णय केलेला आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत जावं लागेल.
पुढच्या बातमी.